सीईओ करनवाल यांनी दिली मतदानाची शपथ. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथे सीईओ मीनल करनवाल यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सामूहिक शपथ दिली. जिल्हा परिषदच्या सीईओ मीनल करनवाल यांनी दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमरी जहागीर, तालुका हदगाव येथील ग्रामस्थांना लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यात सामूहिक शपथ दिली असून तालुका कक्ष कक्षाकडून हा उपक्रम राबवण्यात आला. उमरी जहागीर येथील जिल्हा परिषद शाळेत झालेल्या कार्यक्रमात करनवाल यांनी उपस्थित महिलांना लोकसभा निवडणुकीत मतदार म्हणून सह सहभागीत मतदानाची टक्केवारी वाढवण्याचे आश्वासित केले. महिलांशी कौटुंबिक बाबतीत संवाद साधत मतदार जनजागृती केली. शाळेतील मतदान केंद्राची पाहणी केली. यावेळी गटविकास अधिकारी कैलास बळवंत, स्वीप पक्षाचे प्रमुख तथा गटशिक्षणाधिकारी के व्ही फुले, माननीय गुणवंत काळे सर, प्रभारी मुख्याध्यापक अरविंद सूर्यवंशी सर, माजी उपसरपंच सदाशिव अमृते, शालेय समिती अध्यक्ष आनंद गुडमुडके, ग्रामसेवक भालेराव साहेब, More sir, Phule madam, Wadje madam, सर्व शिक्षक वर्ग, गावकरी, महिला वर्ग आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निःपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.